सामन्याला सुरुवात.
आमच्या मंड हॅलो आमच्या मंडळाला वारंवार ज्यांचं सहकार्य असतं ते आमच्या वडवली गावचे वायरमॅन नवनाथ लक्ष्मण नागती यांचाही आमच्या मंडळाच्या वतीनं शाल व पुष्प देऊन सत्कार करीत आहोत. मी विनंती करतोय सुदेश कांबळे सुदेश कांबळे आपण नवनाथ लक्ष्मण नागती यांचं शाल व पुष्प देऊन सत्कार करायचा आहे. प्रेक्षकामध्ये जर कुठे शुभम पाटील आणि साहिल गाणेकर आपण असाल तर स्टेजवरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. शुभम पाटील, साहिल गाणेकर.
मला मॅडम मॅडम आवड आवड आहे आवड लक्ष देस.
हॅलो. अखंड आगरी समाज वडवली उपाध्यक्ष सुदेश पांडुरंग कांबळे यांच्याकडून आमच्या मंडळाला पाचशे एक रुपयाची देणगीला देणगीचा स्वीकार झाले. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी आहे. धन्यवाद.
स्टेजवर जे प्रेक्षक आहेत त्यांनी कृपया करून जरा शांतता पाळा.
चेतन यांचा शाल व पुष्पदेऊन सत्कार करायचा आहे.
मंगेश रामा धनावडे यांच्याकडून आमच्या मंडळाला तीनशे एक रुपयाची देणगी आहे, देणगीचा स्वीकार झाला आहे. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी ऋणी आहे.
अखंड आगरी समाज विद्यमान सहखजिनदार मंगेश जी धनावडे यांचं या ठिकाणी शाल श्रीफल पुष्प देऊन सत्कार करीत आहोत. सत्कार करतील सुदेश कांबळे. आपण शाल व पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सत्कार करायचा आहे. अखंड आगरी समाज उपखजिनदार मंगेशजी धनावडे.
माता कापोली आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचंय. चालू सामना संपताच आपला सामना लगेचच खेळला जाईल, याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे.
Hello hello hello.
चालू सामना जगदंबा कापोली विरुद्ध जय हनुमान कोंडांबोली. थर्ड रेड
जगदंबा कापोलीचे दोन नंबर जर्सी परिधान केलेले. बघूया आपल्या संघासाठी काय करतात ते. मूर्ती लहान कीर्ती महान आणि त्यांची पकड झालेली आहे. एकदा मूळ या संघाचे सहा विरुद्ध एक आणि त्यांनी सुद्धा सिंगल पॉईंट टिपलेले आहे.
अरे काय करतो ते माहिती नाही पडत.
साहिल पाटील बघूया जगदंबा कापोलीचे आठ नंबर जर्सी परिधान केलेले साहिल पाटील.
लक्ष मेन द्यायचा.
सात विरुद्ध एक साहिल आणि साहिल मला वाटतं ते रिकाम असते मागे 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 पाहिजे प्रत्युत्तर पुन्हा एकदा
वडवली आगरी समाज महिला माजी अध्यक्ष श्रीमती लक्ष्मीबाई गोविंद चालके यांच्या आमच्या मंडळाला दोनशे एक रुपयाची देणगी देणगीचा स्वीकार झालाय. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी. धन्यवाद.
मुळे या संघाचे बघूया इकडून तिकडे तिकडून इकडे. मूर्ती लहान कीर्ती मान बघूया आपल्या संघासाठी काय करतात ते. मला रिकाम साहिल सात विरुद्ध एक साहिल साहिल आठ नंबर त्याचे परिधान केलेले साहिल बघूया आपल्या संघासाठी काय करतात ते. रिकाम असते मागे पुन्हा एकदा मूर्ती लहान कीर्ती मान रिकाम असते मागे ते त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा पाटील. तसेच भालचंद्र नागती यांच्याकडून आमच्या मंडळाला रोख पन्नास रुपये देणगी देणगीचा स्वीकार मंडळांचा अत्यंत आभारी होणे. धन्यवाद. आणि त्यांची पकड पकडमध्ये बाद थर्ड रेड धोक्याची घंटा वाजलेले आपल्यासाठी बघूया भरपूर उंचीचे आणि मला वाटतं त्यांनी सिंगल पॉइंट चुकलेला आहे. ते पुन्हा पुन्हा एकदा आणि साहिल साहिल पाटील, जगदंबा कापोलीचे साहिल पाटील. बघूया आपल्या संघाचे काय करतात ते. आणि साहिल यांची बोथ आउट, बोथ आउट, पंचांचा इशारा, बोथ आउट. आणि मला वाटतं त्यांनी सिंगल पॉइंट टिपलेला आहे. पुन्हा एकदा नांदगावचे बघूया. तसेच आशिष गोगलकर हायस्कूल आमच्या मंडळाला तीन हजार रुपयाची देणगी देणगी स्वीकार मंडळ त्यांचा अत्यंत आभार आहे. धन्यवाद. साहिल गाणेकर बोर्ली पंचतन कुठे असते ते चेष्कर या आमच्या यजमानाने बसण्याची व्यवस्था केली. साहिल गाणेकर ट्रॅक्टर सेवा. तसेच अंकेश नागती कुठे असते चेष्कर या आमच्या यजमानाने बसण्याची व्यवस्था केली. अंकेश नागती.
चालू असलेला सेमीफायनलचा पहिला सामना जगदंबा कापोली जय हनुमान दोन खेळाडूंचा बल घेऊन आपल्या मुंबई सुखरूप दाखल.
Shrikant Krishnakant Patil, Raigad जिल्हा परिषद कार्यकारी अभियंता पाणी पुरवठा विभाग यांच्याकडून आमच्या मंडळाला पाच हजार एक रुपयाची देणगी आहे. देणगीचा स्वीकार झाला आहे. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी आभारी ऋणी ऋणी आहे. धन्यवाद. चालू असलेला सेमीफायनलचा पहिला सामना जय हनुमान विरुद्ध जगदंबा कापोली. अतिशय शांत अशा वातावरणामध्ये चालू असलेला सामना. युवा लायन्स ग्रुप वडवली आयोजित आज या ठिकाणी तिसरा क्रीडा महोत्सव संपन्न होत आहे. जय हनुमान कोंडआंबोली संघाचे सात नंबर जर्सी प्रदान केलेले रिकामे असते मागे परतले आणि थर्ड कार्यालयात बारा नंबर जर्सी प्रदान केलेले.
थर्ड धोक्याची घंटा वाजलेली आहे तुमच्यासाठी, बघूया. आणि त्यांची पकड पकडपती बाद. सामना संपायला शेवटची पाच मिनिटे.
जय हनुमान कोंडआंबोली पंधरा गुण आणि जगदंबा कापोली सात गुण. विश्वनाथ भावे विश्वनाथ घात भावे यांच्याकडून आमच्या मंडळाला एकशे एक रुपयाची देणगी आली. देणगीचा स्वीकार झाला आहे. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी ऋणी आहे.
सात नंबर जर्सी प्रयत्न केलेले, बघूया. आणि मला वाटतं त्यांनी एक गडी खेचलेला आहे. पुन्हा एकदा साहिल साहिल पाटील, बघूया. आणि साहिल यांची पण सुद्धा पकड झालेली आहे. पुन्हा एकदा
शेवटचे चार मिनिटे.
मूर्ती लहान कीर्तिमान असे
प्रथमेश नागती
मुरुड या संघाचे.
यांच्याकडून आमच्या मंडळाला पाचशे एक रुपयाची देणगी देणगीचा स्वीकार झालाय. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी ऋणी आहे.
बघूया आपल्या संघासाठी काय करतात ते. रिकाम असते मागे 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 पाहिजे प्रत्युत्तर पुन्हा एकदा पाटील. आणि पक्कड पुन्हा एकदा.
वडवले आगरी समाज माजी अध्यक्ष किशोर बबन बिराडे यांच्याकडून आमच्या मंडळाला एक हजार पाचशे रुपयाची देणगी देणगीचा स्वीकार झालाय.
आणि नमस्ते मागे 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 पाहिजे प्रत्युत्तर पुन्हा एकदा जगदंबा कापोलीचे तीन नंबर जर्सी परिधान केले.
मंडळ त्यांचा अत्यंत आभारी ऋणी आहे.
रिकाम असते मागे. टाइम आउट.
वडवले वडवले आगरी समाज.
चला मुरुड या संघाचे तीन विरुद्ध एक. बघूया सुपर टॅकल ऑन. बारा नंबर जर्सी परिधान केलेले भरपूर उंचीचे. आणि मला वाटतं त्यांची पक्कड पकडमध्ये बाद झालेले आहेत ते. पुन्हा एकदा जगदंबा कापोलीचे भरपूर ताकदीचे इकडून तिकडे तिकडून इकडे ज्यांच्या चला चप्पल असे त्यांची ख्याती.
शेवटची दोन मिनिटे.
सामना संपा शेवटचे दोन मिनिटे. आणि मूर्ती लहान कीर्ती महान असे ते दोन नंबर जर्सी परिधान केलेले. बघूया आपल्या संघासाठी काय करतात ते. इकडून तिकडे रिकाम असते मागे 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 वळते प्रत्युत्तर पुन्हा एकदा
चंद्रकांत महादेव नागते यांच्याकडून आमच्या मंडळाला एकावन्न रुपयाची देणगी देणगीचा स्वीकार झालाय.
तीन नंबर जर्सी परिधान केलेले
मंडळ त्यांचा अत्यंत आभारी ऋणी आहे.
कापोली संघाचे. बघूया आणि पुन्हा एकदा भरपूर उंचीचे मुरुडे संघाचे. आणि मला त्यांनी सिंगल पॉइंट टिपलेला आहे. बघूया पुन्हा एकदा कापोली या संघाचे.